इयत्ता दहावी विषय मराठी. जाहिरात लेखन. जाहिरात एक कला आहे. आजचं युग जाहिरातीवरच अवलंबून आहे. दिवसभर आपण टीव्हीवरती चित्रपट पिक्चर कमी आणि जाहिरातीच जास्त लावलेल्या असतात. आलं का लक्षात? त्याचबरोबर आपण पेपरमध्ये जाहिराती वाचतो, पॅम्पलेटवरती जाहिराती वाचतो, बऱ्याच ठिकाणी जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. कुठलीही नवीन वस्तू आले तर तिची जाहिरात करावीच लागते. आता हे जाहिरात लेखन करण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे, इम्पॉर्टंट पॉईंट कुठले लक्षात ठेवायचे. सगळ्यात पहिला मुद्दा बघा, हा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय. जाहिरात लिहायचे, निबंध नाही लिहायचा, नाहीतर सगळी वैशिष्ट्यच नुसती लिहाल. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त मुद्दे किंवा जास्तीत जास्त आशय आला पाहिजे. यानंतर लक्षवेधी शब्दरचना असावी. ती जाहिरात बघितली का, हम मोदी जी को लाने वाले है, अच्छे दिन आने वाले है, अशा प्रकारची जाहिरात झळकायची. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त. आता इथं आपल्याला पॉलिटिक्सचा विचार करायचा नाही, जाहिरात म्हणून बघायचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल सर काय पॉलिटिक्सचे करायला लागले. त्यानंतर कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे व आकर्षकपणे नमूद करावे. जाहिराती कशाची आहे? पॉन्ड्स पावडरची जाहिरात आहे, लक्स साबणाची आहे. आलं का लक्षात? जाहिरात ज्याची आहे त्याचं नाव ठळकपणे आलं पाहिजे, नाहीतर त्याचं नाव एकदम कुठेतरी छोटंसं लिहिलंय कोपऱ्यामध्ये ज्याची जाहिरात आहे, काय फायदा नाही. त्यानंतर अलंकारिक, काव्यमय, प्रभावी शब्दांचा वापर. प्रभावी शब्दांचा एखादा सुविचार लिहा, एखादी म्हण लिहू शकता, एखादा विचार लिहू शकताय. ओके. त्यानंतर जाहिरातीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्थळाचा पत्ता. आलं का लक्षात? कुठं म्हणजे जे स्थळाचा पत्ता लिहिला पाहिजे. एखादं दुकान आहे बरं, एखादी बेकरी आहे किंवा दुकान आहे, दुकानाची जाहिरात करताय त्या दुकानाचा पत्ताच नाही लिहिला तर जाहिरात वाचणाऱ्यांनी कुठं जायचं ती वस्तू खरेदी करायला, मोठा प्रश्न आहे. संपर्क क्रमांक लिहायचा, ईमेल ID लिहायचा, मोबाईल नंबर लिहायचा आणि या सगळ्यांचा स्पष्ट उल्लेख करता आला पाहिजे आपल्याला. पुढे बघा, एक उदाहरण बघू आपण. अति महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. जाहिरात पेनने लिहावी, पेन्सिलीचा वापर करू नये. आलं का लक्षात? संपूर्ण जाहिरात पेनाने लिहायची. हा, पेन्सिल वापरू नका. चित्र काढायची आवश्यकता नाही, नाहीतर चित्र काढण्यातच एक तास. हा, असं नाही करायचं. चित्र काढायची काही आवश्यकता नाहीये, बॉक्स वगैरे काढू शकता तुम्ही. उदाहरण बघा, पुढील शब्दांचा वापर करून जाहिरात तयार करायची. शब्द काय? बेकरी आहे, केक स्पेशलिस्ट आहे, आईस्क्रीम आहे, ताजे पदार्थ आहे आणि ग्राहक समाधान. या मुद्द्यांचा, या शब्दांचा वापर करून आपल्याला काय करायचंय, एक जाहिरात तयार करायची. बघा कशी तयार होते जाहिरात. मेहर बेकरी, एकच ध्यान ग्राहकांचे समाधान. तिथं समाधान लिहिले ना, मग एकच ध्यान ग्राहकांचे समाधान. तुम्ही काही बनवू शकता. आलं का लक्षात?
त्याच्यानंतर ताज्या आणि खमखमीत पदार्थांची मेजवानी. अशा प्रकारे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय तिथे येऊ शकतो. त्यानंतर आमच्याकडे काय काय मिळणार? आमच्याकडे आईस्क्रीम मिळणार, आमच्याकडे केक मिळणार, चकली मिळणार, समोसा मिळणार, जिलेबी मिळणार, सगळ्या प्रकारचे शेव मिळणार, हा, आणि अजून बरंच काही मिळणार. बिंदास या, खाऊन जा, असं पण लिहू शकता तुम्ही. हा, आता ते आत्ता आठवलं, फ्रीमध्ये नाही, पैसे देऊन. आता हे बघा, सर्व पदार्थ तुम्ही ऑनलाईन झाले तर ऑनलाईन करा, चुकून ऑनलाईन झाले ऑनलाईन तुम्ही मागू शकताय सगळे पदार्थ. एक नवीन आहे ना, काय पाहिजे समोसा ऑनलाईन लगेच. ऑनलाईन म्हणजे समोसा व्हॉट्सअपवर समोसाचे चित्र नाही पाठवणार तुम्ही, ऑनलाईन मागवायचं ते आणून देणार. आपल्या शहरातील एकमेव केक स्पेशलिस्ट, एक नंबरचे केक बनवले जातात, एकमेव केक स्पेशलिस्ट, कारण केक आहे ना, ओके, ते लिहू शकता. आणि नंतर खाली आमचा पत्ता गणेश नगर खोपोली 410 203, अस्तित्वात नसलेला पत्ता आहे तो. संपर्क 8605749867, कधीही फोन करा, केक रेडी. त्याच्यानंतर email ID meherbakery@gmail.com. हे जीमेल फिमेल कुठले .com आहे ते सगळे व्यवस्थित लिहायचं, ईमेल ID लिहायचा तिथं कंपल्सरी. आणि त्याचबरोबर वेबसाईट www.meherbakery.in. तर अशा प्रकारे आपली एकच ध्यान, ग्राहकांचे समाधान असलेली मेहर बेकरी. बेकरीचं नाव मी मेहर बेकरी ठेवलं, तुम्ही महेंद्र बेकरी ठेवा, सलमान खान बेकरी ठेवा, काय पाहिजे ते नाव लिहा, भारत बेकरी ठेवा. ओके, तुम्हाला जे आवडेल ते नाव तुम्ही तिथं ठेवू शकताय. आणि अशा प्रकारे आपण आपले जाहिरात अतिशय चांगले, अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर बनवू शकतो. ओके.